New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त मिशन झिरो ड्रग्ज या मोहिमेच्या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत ए एस सी कॉलेजचे एन सी सी विद्यार्थी, रिक्षा चालक मालक संघटना, पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच होमगार्ड यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. मेहत्तर गल्लीपासून रॅलीला सुरुवात होऊन I G M hospital, Kajwe hospital road, कामगार चाळ, शिवतीर्थ, प्रांत कार्यालय चौक मार्गे जीजस इंग्लिश मीडियम स्कूल येथे तिचा समारोप झाला. रॅली दरम्यान सहभागी विद्यार्थ्यांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी हातात विविध प्रबोधनपर फलक व बॅनर धरून समाजात जागृती घडवून आणली. अंमली पदार्थांचे शरीरावर होणारे विपरीत परिणाम याबाबत जनतेस संदेश पोहोचवण्यावर या रॅलीचा विशेष भर होता. तरुणाई अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकू नये तसेच समाजाने याविरोधात एकजुटीने उभे राहावे असा ठोस संदेश या रॅलीतून देण्यात आला. या रॅलीत दहा एन सी सी विद्यार्थी, एक पोलीस अधिकारी, पाच पोलीस अंमलदार, तब्बल पंचवीस होमगार्ड उपस्थित होते. पोलीस प्रशासन व शैक्षणिक संस्थांच्या संयुक्त प्रयत्नातून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले. शहरातील नागरिकांनी या रॅलीचे स्वागत करत अंमली पदार्थमुक्त समाजासाठी प्रत्येकाने पुढाकार घेणं ही खरी वेळेची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. अशा जनजागृती मोहिमेमुळे तरुणांमध्ये जागरूकता निर्माण होऊन समाजहिताचे कार्य वेगाने पुढे जाईल असा विश्वासही अनेकांनी व्यक्त केला.